नो आज आपण हे लेक्चर घेणार आहोत. तर सर्वांना नमस्कार मित्रांनो. तर महाराष्ट्रातील पहिले गाव, तर महाराष्ट्रातील पहिले गाव, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव, फुलांचे गाव, मधाचे, कॅशलेसचे गाव, वायफायचे, अनेक आधार, डिजिटल, फळांचे, सौर ऊर्जाचे, हे सर्व गावांची नावे आपण घेणार आहोत आणि याचे उत्तर नक्कीच जाणून घेणार आहोत. बघत राहा मित्रांनो. असे अनेक गावं आहेत. तर महाराष्ट्रातील पहिले गाव, मराठी गाव, maharashtra number one gaon आपण या एस डी एस एज्युकेशनल चॅनलवर बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे महाराष्ट्रातील पहिले फुलांचे गाव, तर याचं उत्तर आहे पानपोई सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिले फुलांचे गाव म्हणजेच फुलांचे गाव पानपोई सिंधुदुर्ग याचे उत्तर आहे. तर मित्रांनो, आपला दुसरा प्रश्न आहे असा की महाराष्ट्रातले पहिले पुस्तकांचे गाव. तर मित्रांनो, आपला दुसरा प्रश्न पहिले पुस्तकाचे गाव, तर याच्यावर प्रश्न येतात. तर महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव हे भिल्लार सातारा हे गाव आहे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही, भिल्लार सातारा हे महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव आहे. नो महाराष्ट्रातील पहिले वादमुक्त गाव, तर ह्याचं नाव आहे महाराष्ट्रातील पहिले वादमुक्त गाव. तर आपला उत्तर आहे, आपले उत्तर आहे कापडगाव, रत्नागिरी जिल्ह्यात हे कापडगाव येतं. आपला चौथा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव, तर महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव हे माघर सातारा येथे आहे. तर जिल्हा सातारा आहे त्याचा आणि माघर सातारा येथे आहे. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव. तर पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव धसई ठाणे हे महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव होते. आपला पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव. तर या गावातील पहिले वायफाय गाव म्हणजेच नागपूर ठिकाणी, नागपूर जिल्ह्यात पाचगाव एक गाव आहे, तेथे महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव असे म्हणून ओळखले जाते. तर हे प्रश्न आपल्या ध्यानात असले पाहिजे, परीक्षेला हमखास विचारले जाणारे प्रश्न आहेत म्हणजे आहे. आपला पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्रातील पहिले आधार गाव. तर महाराष्ट्रातील पहिले आधार गाव ज्याच्यामुळे माणसाची ओळख होते आणि ओळख निर्माण करायला I D proof मागतात आणि त्यालाच म्हणतात आधार कार्ड. तर ते आधार कार्ड पहिले गाव, तर महाराष्ट्रातील पहिले आधार गाव टेंभली नंदुरबार, टेंभली आणि टेंभली आणि जिल्हा नंदुरबार हे लक्षात असू द्या बरं का. आपण घेऊ तर महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव, तर महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव उभार दांडा सिंधुदुर्ग, उभार दांडा सिंधुदुर्ग. तर दुसरा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील पहिले डिजिटल गाव हरिसाला अमरावती, हरिसाल अमरावती, हरिसाल अमरावती. तर तिसरा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव धुमाळवाडी सातारा, धुमाळवाडी सातारा. तर चौथा प्रश्न आपला, म्हणजे मी सिरियल वाईज घेत नाही, पण एक महाराष्ट्रातील पहिले सौर ऊर्जा गाव बन उस्मानाबाद, बन उस्मानाबाद हे पहिले महाराष्ट्राचे सौर ऊर्जा गाव आहे. तर तिसरा प्रश्न, सॉरी म्हणजे असंच घेतोय, महाराष्ट्रातील पहिले प्लॅस्टिक गाव मेहुणबारे जळगाव, मेहुणबारे जळगाव. तर आपला प्रश्न आहे पुढचा, महाराष्ट्रातील पहिले जैविक शेती गाव किनवट नांदेड, किनवट नांदेड महाराष्ट्रातील पहिले जैविक शेती. आणि महाराष्ट्रातील पहिले अवयवदान गाव आनंदवाडी लातूर, लातूर ठिकाणी आहे आनंदवाडी लातूर, महाराष्ट्रातील पहिले अवयवदान. तर महाराष्ट्रातील पहिले झाडांचे गाव मह.